हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण पोह्यांपासून खूप छान कुरकुरीत अशी रेसिपी तयार करणार आहोत, तेही झटपट. ही रेसिपी आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी अर्धा कप पोहे घेतलेले आहे. पोहे तुम्ही जाड किंवा बारीक कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता. यांना मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून रवाळ अशी पावडर तयार करायची आहे. तर पाहू शकता रवाळ पावडर तयार झालेली आहे. याला आपण दोन मिनिटे साईडला ठेवायचं आणि ते मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. यावरची साल काढून घेतली. यांना मोठ्या आकाराच्या किसणीने किस करून घ्यायचं याचं. तर पाहू शकता अशा पद्धतीने किस तयार करून झालेला आहे. एकदम जाड असं, एकदम बारीक किंवा पातळसर किस तयार करायचं नाही. तयार केलेला बटाट्याचा किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यावरील स्टार्च पूर्ण काढून घ्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत होते रेसिपी. तर पाहू शकता छान स्वच्छ पाणी झालेलं आहे. आता गॅसवरती एक चमचा तेल गरम करायचं. त्यावर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ वापरायचे. यांना छान शिजू द्यायचं. एक चमचा मीडियम आकाराचा कट केलेला कांदा घालायचं यामध्ये, त्याला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक असं कट करून घेतलं, ते सुद्धा यावरती घालून त्यांना शिजवून घ्यायचं. तिखटपणासाठी मिरचीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता तुमच्या आवडीनुसार, पण छोटे मुलं खातात त्यामुळे मी इथे मिरची स्किप केलेली आहे, वापरलेली नाही. थोडे मसाले वापरूयात, म्हणजेच चिली फ्लेक्स घातलेला आहे मी इथे अर्धा चमचा, त्यामुळे तिखटपणा खूप कमी लागतो. चवीपुरतं मीठ वापरायचं, थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं कोथिंबीर घालून सर्व एकजीव करायचं. एकदम बेसिक मसाले वापरलेले आहेत, एकदम जास्त मसालेसुद्धा वापरले नाही. आपण इथे अर्धा कप पोह्यांचा वापर केलेलं होतं, तर त्याच कपाने एक कप पाणी इथे वापरायचं आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं. तुम्ही एखादी वाटी सेट करू शकता. ज्या कपाने पोहे घेतले त्याच कपाने एक कप पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये बटाट्याचं किस पाण्यामध्ये ठेवलेलं होतं, त्यामधील पाणी काढून घ्यायचं आणि ते यामध्ये टाकायचं. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. बटाट्याचं किस आपल्याला फक्त दोन मि ते तीन मिनिटे व्यवस्थित शिजवून घ्यायचं, म्हणजेच पन्नास टक्के शिजवून घ्यायचं आहे, पूर्णपणे शिजवून घ्यायचं नाही. तर पाहू शकता दोन मिन तीन मिनिटे झालेली आहेत, पन्नास टक्के शिजलेलं आहे बटाट्याचं किस. आता यामध्ये जे आपण पावडर केलेलं होतं पोह्यांचं ते पूर्ण टाकायचं आणि यावरती दोन ते तीन चमचे बेसन घालायचं, म्हणजे बाइंडिंग येतं आणि छान कुरकुरीत होते रेसिपी, तेलामध्ये विरघळतसुद्धा नाही. आणि हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं.
व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे यांना. जोपर्यंत कढईपासून ते वेगळं होत नाही बॅटर त्या तोपर्यंत आपण सर्व एकजीव करून घेऊया. तर पाहू शकता कढईपासून वेगळं झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. हे एका ताटाला तुपाने ग्रीस करून घेतलं, यावरती हे सर्व ओतायचं आणि थापून घ्यायचं आहे चौकोन शेपमध्ये. हे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच हे सर्व थापून घ्यायचं. चांग था चांगलं थापल्या जाते आणि व्यवस्थित कटसुद्धा होत असते. तर पाहू शकता व्यवस्थित थापल्या गेलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊयात आवश्यक त्या आकारामध्ये. मी ते अर्धा इंच जाडीची पोळी तयार केली. आता याला चौकोन शेपमध्ये मी कट करणार आहे. तुम्ही ट्रँगल किंवा मोठ्या लंब्या आकारामध्ये सुद्धा कट करू शकता आवडीनुसार. ही रेसिपी बनवायला जेवढी सोपी आहे, झटपट आहे, तेवढीच खायला खूपच टेस्टी आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप आवडेल, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर पाहू शकता अशा पद्धतीने सर्व पीसेस कट करून झाले. आता मी एक काढून दाखवते. अशा पद्धतीने छान चौकोनी शेप आलेला आहे. सर्व पीस आपण एका प्लेटमध्ये सर्वात अगोदर काढून घेऊया. तर सर्व पीसेस काढून झाले. आपण याला आता शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यावरती ते सोडायच्या वड्या आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं किंवा फ्राय करून घ्यायचं. यांना लगेच हलवायचं नाही, हे तुटू शकतात. थोडं दोन मिनिट छान फ्राय झाल्यानंतरच याची साईड चेंज करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम एकदम हायसुद्धा करू नका, नाहीतर बाहेरून डार्क कलर येईल आणि आतमधून कच्चेच राहू शकतात. त्यामुळे मीडियम आचेवरच छान फ्राय करून घ्यायच्या वड्या. तर पाहू शकता खूप छान गोल्डन कलर आलेला आहे. आपण याला झाऱ्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे एक्सेस ऑइल ते सर्व निघून जाईल आणि पेपरवरती काढायचं काढताना. आणि उरलेल्या सर्व वड्या अशाच पद्धतीने सेम प्रोसिजरनी फ्राय करून घ्यायचे आहेत. खायला तेवढ्याच टेस्टी आहेत. तर काही वड्या मी तळून दाखवल्या आहेत, पाहू शकता दिसायला भारी, खायलाही खूप टेस्टी. सॉससोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.